दहा वर्ष झाली लग्नाला, पण कधी बर्थडेला काय अॅनिव्हर्सरीला गिफ्ट नाही दिले. तुमच्या भावाने बघा वहिनीला अॅनिव्हर्सरीला सोन्याचा हार दिला ना, आमच्या नशिबात काय तर एक गुलाबाचं फूल.
अगं एवढंच ना, मग तुला जेव्हा हार घालायला पाहिजे असेल तेव्हा वहिनीकडे माग, त्या देतील तुला.
मी कशाला तुमच्या वहिनीकडे सोन्याचा हार घालायला मागू?
बायको, ए बायको.
काय झालं?
अगं तुझ्यासाठी गिफ्ट, आयफोन.
गिफ्ट?
हो.
अहो पण तुमच्या अकाउंटला तर ईएमआय पुरतेच पैसे होते ना?
हो.
मग हे गिफ्ट घेण्यासाठी पैसे आले कुठून तुमच्याकडे?
ह्या महिन्याचा ई एम I मी भरणार नाही, पुढल्या महिन्यात बघू.
काय? हे काय केलं तुम्ही?
अगं हो, पण झालं तरी काय?
अहो तुम्हाला माहिती आहे का, मंथली ईएमआय भरलं गेलं नाही तर ईएमआय बाउन्स होते आणि त्यावर bank E C S return charges लागतायत आणि हे चार्जेस आपल्या बँक अकाउंट स्टेटमेंट मध्ये स्पष्ट दिसते.
काय बोलतेस?
एवढेच नाही तर ईएमआय ड्यू डेटच्या दोन दिवस अगोदर बँक अकाउंटमध्ये पैसे असणे गरजेचे आहे आणि जोपर्यंत मंथली ईएमआय बँक अकाउंट मधून डेबिट होत नाही तोपर्यंत आपल्या बँक अकाउंटमध्ये बॅलन्स असणे गरजेचे आहे.
हा तर विचारच नाही केला मी.
ओ, माझे गिफ्ट घेऊन कुठे चाललात?
रिटर्न करायला चाललोय.